शेतकरी बांधवांनो नमस्कार. mazi yojanaमध्ये आपले स्वागत आहे. पीक कर्जासाठी आता बँकेत जाण्याची गरज नाही. एक ऑगस्टपासून फार्मर I D वापरून ऑनलाईन अर्ज करा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आता पीक कर्जासाठी बँकेत हेलपाटे मारण्याची गरज संपणार आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे ते जनसमर्थ या सहकारी पोर्टलवर थेट ऑनलाईन अर्ज करू शकणार आहेत. यामुळे पीक कर्ज मिळण्याची प्रक्रिया खूप सोपी, वेगवान आणि पारदर्शक होणार आहे. ॲग्रीस्टॅक नावाची केंद्र सरकारची एक मोठी योजना आहे, जी शेतीत आधुनिकता आणण्याचे काम करत आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला एक खास ओळख क्रमांक दिला जातो, त्यालाच फार्मर I D असे म्हणतात. या आय डीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीची माहिती, त्याचा आधार क्रमांक, बँक खाते आणि तो कोणती पिकं घेतो याची सगळी आवश्यक माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध असते. फार्मर I डीचे फायदे पुढीलप्रमाणे. थेट पैसे. सरकारकडून मिळणारे अनुदान जसे की पी एम किसान सन्मान निधी थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतात. पारदर्शकता. कर्ज किंवा अनुदान कोणतीही गडबड हो होत नाही, त्यामुळे तुम्हाला कोणा मध्यस्थाची गरज लागत नाही. सोपे कर्ज. बँकेला तुमची सगळी माहिती एकाच ठिकाणी मिळते, त्यामुळे कर्ज लवकर मंजूर होतं. वेळेची बचत. तुम्हाला प्रत्येक वेळी वेगवेगळ्या कागदपत्रांच्या प्रती जमा करायला बँकेत किंवा कार्यालयात जावं लागणार नाही. जनसमर्थ पोर्टलवर पीक कर्जसाठी अर्ज कसा कराल? जनसमर्थ हे एक सरकारी पोर्टल आहे, जिथे तुम्हाला केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या कर्ज योजनांची माहिती मिळते. आता याच पोर्टलवर तुम्ही किसान क्रेडिट कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया. पोर्टलवर नोंदणी. सर्वात आधी तुम्हाला जनसमर्थ पोर्टलवर जाऊन तुमची नोंदणी करायची आहे. पात्रता तपासा. नोंदणी झाल्यावर तुम्ही किसान क्रेडिट कार्डसाठी पात्र आहात की नाही हे पोर्टलवर तपासू शकता. ऑनलाईन अर्ज. जर तुम्ही पात्र असाल तर थेट पोर्टलवरसाठी अर्ज करा. यासाठी फार्मर I D क्रमांक टाकावा लागेल. डिजिटल पडताळणी. तुम्ही अर्ज केल्यावर ॲग्रीस्टॅक डेटाबेसवरून तुमच्या माहितीची ऑनलाईन आणि आपोआप पडताळणी होईल. कर्ज मंजुरी. पडताळणी झाल्यावर तुम्हाला कर्ज मंजूर होईल आणि पैसे थेट तुमच्या बँक खात्यात येतील. यामुळे तुम्हाला कोणताही कागदपत्र बँकेत नेऊन घेऊन जाण्याची गरज नाही. तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचणार आहे. किसान क्रेडिट कार्ड म्हणजे काय? किसान क्रेडिट कार्ड ही एक महत्त्वाची योजना आहे, जी शेतकऱ्यांना शेतीत लागणाऱ्या गोष्टींसाठी जसे की बियाणे, खते आणि कीटकनाशके घेण्यासाठी कमी व्याजदरात कर्ज देते. जर तुम्ही कर्जाची वेळेवर परतफेड केली तर सरकारकडून तुम्हाला अजून सवलत मिळते.
के सी सी कार्ड फक्त पीक कर्जासाठीच नाही तर पशुपालन आणि मत्स्यपालनासारख्या शेतीशी संबंधित इतर कामांसाठीही उपयुक्त आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत एक कोटी दहा लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी नोंदणी केली आहे. या सर्व शेतकऱ्यांना या नवीन ऑनलाईन सुविधेचा खूप फा मोठा फायदा होणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या या प्रयत्नांमुळे शेतीत कर्ज मिळवण्याच्या पद्धतीत खूप मोठा आणि सकारात्मक बदल होणार आहे. तुमच्याकडे फार्मर I D आहे का? तुम्ही या नवीन ऑनलाईन सुविधेचा लाभ घेणार आहात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.